यंदा पाणी लवकरच पडला आणि शेतकऱ्यांच्या पेरण्या लांबल्या आणि त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना वारीला जाता आलं नाही. त्याच्यासाठी ही कविता विठ्ठला. मिरगाच्या आधीच पाणी वावरात साचला आणि ढेकळं पाडली नरम त्यात जाऊन नाचला. मिरगाच्या आधीच पाणी वावरात जाऊन साचला आणि ढेकळं पाडली नरम तो त्यात जाऊन नाचला. वखटी नागटी काही काहीच झालं नाही. वखटी नागटी काही काहीच झालं नाही. वावर अजून नीट पेऱ्यावरही आलं नाही. एक हप्ता ऊन पडलं म्हणून म्हटलं उरकू पेरणी. एक हप्ता ऊन पडलं म्हणून म्हटलं उरकू आता पेरणी. पण बिजवाई पोटात घ्यायला तयारच नव्हती धरणी. दुसऱ्या हप्त्यात सऱ्या पडल्या आणि आखून घेतलं वावर. दुसऱ्या हप्त्यात सऱ्या पडल्या आणि आखून घेतलं वावर. वारीसाठी सामान भरलं, भरली गठोड्यात झावर. पण पुन्हा मेला पाऊस असा धो धो सुरू झाला. पण पुन्हा मेला पाऊस असा धो धो सुरू झाला आणि पेरणीच्या टायमाला त्यानं पुन्हा घोटाळा केला. यंदा दिंडीत जायची काही वाटत नाहीये हमी. यंदा दिंडीत जायची काही वाटतच नाहीये हमी. तसं इठोबा घेईल सांभाळून, काही पडू द्यायचा नाही कमी. पण पेरणीचा टाइम तवाच तुकोबाची दिंडी. पण हा पेरणीचा टाइम तवाच तुकोबाची दिंडी. पहिल्यांदाच इठोबा माझी अशी केली आहे कोंडी. पण आधी वावर घेते पेरून. पण आता आधी वावर घेते पेरून आणि घेते तोंडी तुझे नाव. वावरालेच मानून घेते विठ्ठला यंदा पंढरपूर गाव. शेताबाजूच्या विहिरीवरच चंद्रभागा समजून भिजीन. शेताबाजूच्या विहिरीवरच चंद्रभागा म्हणून भिजीन आणि रखमाईची मूर्ती घेऊन आता घरातच निजीन. कारण पेरणी हुकली ना तर दाणेच येणार नाहीत घरी. कारण पेरणी हुकली ना तर दाणेच येणार नाही घरी. आणि आषाढीचं राहू दे, औंदा कार्तिकीचीच करीन वारी. आणि निंता निंता म्हणत जाईन राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. ऐक ना विठ्ठला, ऐक ना, टाइम भेटला तर तूच एखादी चक्कर मारशील का? विठोबा ऐक ना, टाइम भेटला तर तूच एखादी चक्कर मारशील का? आणि एवढ्या वर्षी नाही जमलं, मला माफ करशील का? एवढ्या वर्ष नाही जमलं, मला माफ करशील का? एवढ्या वर्ष नाही जमलं, विठोबा माफ करशील का?